नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. तर बघा, आज मी खूप सारे ब्लाऊज शिवलेले आहेत. इथे एक आनंदाची बातमी ही आहे की जे ब्लाऊज मला शिवायला आले ते एकाच कस्टमरचे आहेत. पाच ब्लाऊज एकाच कस्टमरने माझ्याकडे दिलेले होते. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कुणी एक ब्लाऊज टाकून बघतो कसं बसतं तिच्यानुसार आपल्याला देतात. तर मी आधी ह्यांचं एक ब्लाऊज शिवलेलं होतं, ते एकदम त्यांना परफेक्ट बसलं, त्यामुळे तिने मला पाच ब्लाऊज दिलेले आहेत. तुम्हाला आता ही आरीवर्कचं ब्लाऊज आहे, हे मला खूप अर्जंट आलं होतं. मी रात्रीच शिवून ह्यांना रात्रीच दिलेलं आहे, त्यामुळे मला ह्याचं काही व्हिडिओ शूट करता झालं नाही. तर बघा, ही आरीवर्कचा असा ब्लाऊज होतं आणि मग हिचे स्लीव्ज पण दाखवते तुम्हाला. हिच्यावरती फुल वर्क होतं. हे खूप अर्जंट होतं, त्यामुळे मी व्हिडिओ काही घेऊ शकले नाही. तर आता ही दुसरे मी तुम्हाला जे मी एका दिवसात शिवलेले ही सहा ब्लाऊज आहेत आणि संध्याकाळी एक ब्लाऊज शिवलं होतं मी, तर असे मी सात ब्लाऊज शिवलेले आहे. तर बघा, ही पाच ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर हे ह्यांचं ही ब्ल्यू कलरचं साडीवरचं ब्लाऊज आहे, ही कटोरी ब्लाऊज आहे. तर हिंचं खूप सिंपल आहे, पण त्यांना खूपच व्यवस्थित असं फिटिंगमध्ये बसायला हवं होतं, त्यांना जे की बसलेले आहेत. ही दुसऱ्या नंबरचं जे ब्लाऊज आहे ते पण त्यांचंच आहे. ही कॉटनचं ब्लाऊज आहे, हे एकदम छान आहे. हिचं तुम्हाला मी व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे काही दिवसामध्ये. हे एकदम सिंपल ब्लाऊज आहे. तर बघा, हे तिसऱ्या नंबरचं ब्लाऊज आहे, जिचे मी सिलाई प्रत्येकी ब्लाऊजला दीड दीडशे रुपये ठेवलेली आहे. इथे कुठेच मी काहीच डिझाईन केलेलं नाही, एकदम सिंपल असं कटोरी ब्लाऊज होतं. तुमच्याकडे किती सिलाई आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे एरियानुसार सिलाई डिपेंड आहे, तुमच्या एरियामध्ये कमी किंवा जास्तसुद्धा असू शकते. बघा, हे कॉटनचं कटोरी ब्लाऊज येतं. आता हे पाचव्या नंबरचं ब्लाऊज आहे. बघा, हिचं व्हिडिओ मी फुल तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. तर आता ही जी की लास्ट ब्लाऊज त्यांचा आहे पाच नंबरचा, हे खूप सिंपल आहे. मलाच थोडंसं आवडलं नाही, त्यामुळे मी हिला थोडीशी छोटीशी लेस लावलेली आहे स्लीव्जला आणि पाठीमागे. त्यांची काही असं काहीच मला सांगितलं नव्हतं तिने की लेस लावा किंवा असं करा तसं करा. ते एकदम सिंपल सोबर ब्लाऊज शिवून द्या म्हटले होते, जे की फक्त फिटिंगमध्ये व्यवस्थित बसावे. तर बघा, ही आहे दुसऱ्या क्लायंटचा ब्लाऊज. हे कॉटनच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ही चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, जिचं मी फुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. तर असे मी एका दिवसात शिवलेले ही सहा ब्लाऊज आणि एक आरीवर्कचा ब्लाऊज असे मिळून मी सात ब्लाऊज शिवलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही किती सिलाई घेतात. धन्यवाद.